फार्मर युनिक I D, शेतकरी ओळखपत्र यासाठी पात्रता, कागदपत्रे, अर्ज आणि फायदे याबद्दल आपण संपूर्ण माहिती बघूयात. शेतकरी ओळखपत्र उद्देश. ज्या पद्धतीने नागरिकांना आधार कार्ड मिळाले आहे, अगदी त्याच पद्धतीने आता शेतकऱ्यांना सुद्धा शेतीसाठी असलेले स्वतंत्र डिजिटल I D card मिळणार आहे आणि त्याचा वाटपसुद्धा सुरू आहे. ॲग्रीस्टॅक या केंद्र शासनाच्या उपक्रमांतर्गत हे ओळखपत्र म्हणजेच फार्मर I D शेतकरी बांधवांना दिले जाणार आहे. शेतकऱ्याची संपूर्ण माहिती एकत्रित एकत्रित करणे हा या योजनेचा उद्देश आहे. सर्व माहिती एकत्र असल्यामुळे भविष्यामध्ये विविध कागदपत्रे देण्याची गरज भासणार नाही. कोणाला मिळणार फार्मर I D? ज्या शेतकऱ्यांकडे जमिनीची जमिनीची मालकी हक्क आहे, अशा शेतकऱ्यांना हे फार्मर I D card मिळणार आहे. सदरील शेतकरी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. शेतकरी बांधवांचे नाव सातबारा उतार्यावर असणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक उपक्रम अंतर्गत फार्मर I D कार्डसाठी ऑनलाईन नोंदणी करता येणार आहे. शेतकरी ओळखपत्र मिळाल्यामुळे शेतकऱ्यांची डिजिटल ओळख निर्माण होणार आहे. शेती संदर्भातील संपूर्ण माहिती या फार्मर I डीमध्ये संकलित केली जाणार आहे. संपूर्ण माहिती संकलित असल्यामुळे कोणत्याही शेतीविषयक योजनेचा अर्ज करणे सोपे जाईल. संपूर्ण माहिती एकत्रित एकत्रित असल्यामुळे कागदपत्रांची जास्त पूर्तता करण्याची गरज भासणार नाही. इत्यादी फायदे शेतकरी ओळखपत्र मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही अजूनही तुमचे शेतकरी ओळखपत्रासाठी नोंदणी केली नसेल तर लगेच करून घ्या. फार्मर I D अर्थात शेतकरी ओळखपत्र ऑनलाईन नोंदणी शेतकरीसुद्धा करू शकतील असा पर्याय पोर्टलवर देण्यात आलेला आहे. परंतु सदा सध्या हा पर्याय सुरू नसल्याने सध्या तरी सी एस सीद्वारे सी एस सी केंद्रावर जाऊन तुम्ही लॉग इन करून नोंदणी करू शकता. अर्थात ज्यांच्याकडे C S C I D आहे तेच नोंदणी करू शकतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.